जास्त आज बोलायचं ठरवलं आहे. नाम फार महत्त्वाचं आहे. वारंवार बोलत जरी असलो तरी फार महत्त्वाचं आहे. आणि नाम कोणाच्या लक्षात राहते, कोणाच्या लक्षात राहत नाही, याचा विषय सुरू आहे. आणि नाम, मी तर म्हणते नाम एक पहिलं जपा, दुसरं कोणाचं चालू असेल, तिसरं कोणाचं चालू असेल, सप्तनाम पूर्ण आपल्याला पार करायचे आहे. आपल्या आयुष्याचा हिशोब करा, आपलं आयुष्य किती संपलंय, आपलं वय किती झालंय आणि या प्रपंचाच्या संसाराच्या रहाट गाडग्यामध्ये आपलं आयुष्य कमी पडू नये. आपलं नाम जपता जपताच अपूर्ण नाम राहू नाही, हे प्रत्येक साधकानं विचार केला पाहिजे. नामाची दुरुस्ती करून घेतली पाहिजे. नाम आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत, कोणी असते, गुरुदेवांची भेट झाली तर फारच चांगलं, गुरुदेवांची नाही भेट झाली तर समजा आपल्या ज्येष्ठ मंडळीला विचारा. नाम कदाचित चुकत असेल, चुकीचं नाम जपू नाही. आणि थोडूसा या नामासाठी अजून एक दृष्टांत सांगते. कालिदास महाराज महाकालीचे श्रेष्ठ भक्त, कालीला प्रसन्न करून घेतलं होतं आणि ते कालिदास महाकालीचे जप चुकीचा जप करायचे, चुकीचं नाम जपायचे. ओम ह्रीम ह्रीम काहीतरी ते त्यांचं नाम होतं, ते चुकीचं जपायचे. एक दिवस महाकाली प्रसन्न तर झाली, एक दिवस महाकालीनं महाकालीचा अवतार घेतला आणि ध्यानामध्ये कालिदास असताना थाडकन तोंडावर चापट मारली ना, तोंड वाकडच झालं. तू एवढं नाम जपायलास, तू एवढा माझा श्रेष्ठ भक्त, तू नाम तपासलं नाही, नाम चुकीचं जपायला, म्हणून महाकाली क्रोधायमान झाली आणि त्याच्यावर कोपली. आणि तसे मालक तर कोपत नाहीत, पण आपलं नाम सफल झालं पाहिजे असो. आणि दुसरा विषय म्हणजे वेळ किती राहिलाय काही मला समजत. सप्तनाम जपायलाच पाहिजे आणि सप्त अक्षरी आणि सप्तनाम याचाही म्हणजे नीट समजून घेतले पाहिजे. आणि नाम कसं उघडं जपू नाही, आपल्या नामाला म्हणजे गुपित का आहे, गुप्त का आहे, हे मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणारच आहे, पूर्ण याच्यावर बोलणारच आहे. आपण एरवी तरी ग्रुपवर चर्चा करतोच नाही काय, टायमाचं उल्लंघन करतोच. आज सत्संग आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला वेळ झाला तरी चालेल का, थोडाफार, जास्त नाही वेळ घेत. तर असो. आणि आपण आता एक आपल्याला विचार करायचा आहे की आपलं हे धन, हे नामरूपी धन आहे, हे गुप्त का आहे, हे गुप्त का आहे, या गुप्त नाम का आहे, याचा विचार आपण कधी केला का? नाही नाही, गुप्त आहे, गुप्त आहे, गुप्त आहे, पण का बरं गुप्त आहे? दुसरे नाम का बरं ओपन आहेत, का बरं उघडे आहेत, का बरं घोषित आहेत आणि आपलंच नाम का गुप्त आहे? नामाचं सामर्थ्य जाऊ नये म्हणून गुप्त आहे. उदाहरण भरपूर आहेत, भरपूर बोलायचं आहे, पण वेळाचंही आपल्याला उल्लंघन जास्त करायचं नाही.
थोडक्यात सांगायचं आहे, मला एकदा प्रश्न केला होता की ताई तुम्ही या या संप्रदायामध्ये आहात, किंवा अनेक जणांना अनेक प्रश्न करतात की तुमचं नाम जे आहे गुप्त कामून आणि तुमचे नाम खूप कामून आहेत, एकाच नामावर तुम्ही मोक्षाला का बरं जात नाही, असा कसा तुमचा मोक्ष आहे वगैरे वगैरे. तर आपलं नाम गुप्त आहे. थोडक्यात सांगायचं आहे, जसं नामाचा बाजार भरला आहे आणि नामाचा बाजार कर्मभूमीवर भरायलाच पाहिजे आणि बाजारातल्या ज्या वस्तू आहेत, भाजी पाला, माळवं, फळं हे लुटायलाच पाहिजे. प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या परीनं हे खरेदी करायलाच पाहिजे, तृप्त व्हायलाच पाहिजे. आणि बाजारात जसे जागोजाग पालं बसतात, बाजारामध्ये भाजीपाल्याचा पाल राहते, फळांचा पाल राहते, नटाबोल्टाचा ते काय अंगठ्या वगैरे कानकोरणे त्याचा पाल राहते. प्रत्येक आपापली विक्री करतात आणि उघड्या पटांगणामध्ये विक्री करायला बसतात. कोणी भाजीपाला घेईल, कोणी फळं घेईल, जे जे आपल्या रीतीनं जे जे आहे ते खरेदी करतात. आणि तसंच सोन्याचा मात्र पाल कुठं दिसत नाही. मग सोनं एखाद्या पालामध्ये आहे, एखादा मोठा सोनार बसला आहे, हे ग्रामाची अंगठी, हे 5 ग्रामची अंगठी घ्या हो, घ्या हो, घ्या हो म्हणून ओरडत आहे का? नाही. सोनं मात्र कडी बंद एका दुकानामध्ये, मजबूत शेटर आहे त्या दुकानाला, त्या दुकानाला वॉचमॅन आहेत, त्या दुकानात भरपूर त्याला जतनदार करणारे आहेत. सोनं मात्र सोनाराच्या दुकानातच घ्यायला जावं लागते. तसंच हे आनंद सांप्रदायिक नाम म्हणजेच हे सोनं आहे, म्हणून हे गुप्त आहे, म्हणून याला भाव आहे, म्हणून हे श्रेष्ठ आहे, म्हणून याच्यामध्ये शक्ती आहे. हे सोनरूपी जे धन आहे झाकूनच ठेवा. आणि ते धनाचे जे 7 हांडे आहेत, ते धनाचे 7 हांडे म्हणतो ना, धन असेल केव्हाही कामी येते. आणि तसंच हे धनाचे हंडे आपल्याला सातीच्या साती हंडे आनंद मालकापाशी म्हणजे सोडा चाळीसाचा पसारा आणि भाव चाळीसाचा धरा, त्या चाळीसा बेचाळीसा बे भाव बेचाळीसाचा धरा, 42व्या पदावर हे सातीच्या सातीही हंडे आपल्याला नामरूपामध्ये घेऊन जायचे आहेत. अशा प्रकारे आजचा टाईम संपलाच आहे आणि भरपूर सांगायचं होतं आणि भरपूर भगवंतानं दिलेलं समजा प्रसाद आहे, पण एकाच वेळी वाटणं होणार नाही, एकाच वेळी खाणं होणार नाही आणि महाप्रसाद आहे, व्यवस्थितरित्या वाढलं पाहिजे आणि पत्तरवाळीवरलं नासही झालं नाही पाहिजे, तृप्त झालं पाहिजे आणि ते अन्न खाऊन त्या अन्नाचं आपल्यामध्ये रक्त झालं पाहिजे, शक्ती साठली पाहिजे. अशा प्रकारचं हे नामरूपी अन्न, हे पूर्ण ब्रह्म नामरूपी अन्न प्रसाद मी वाटायचा प्रयास केला आहे. आणि नामाचा महिमा बरेच विषय घ्यायचे होते, पण काही विषय राहून गेले वेळाच्या अभावी. आणि एवढंही करून मी कोण्या पॉईंटची मांडणी वगैरे असं म्हणजे करून पाहून काही करत नाही. जे आठवलं, जे मालकाने माझ्या.